नमस्कार, सुप्रभात. अमे इस्रायल आणि इराण युद्धासंबंधीची सगळ्यात मोठी बातमी सध्या समोर येते. अमेरिकेने देखील यामध्ये प्रवेश केला आहे. अमेरिकेने इराणच्या तीन आण्विक तळांवरती हल्ले केलेत. राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी स्वतः या हल्ल्याची माहिती दिली आहे. फोर्डो, नातान्स, इस्फहान या तीन आण्विक स्थळांवरती हल्ले करण्यात आलेत. हल्ले करून आमची विमानं परतली आहेत असं डोनाल्ड ट्रम्प यांनी माहिती दिलेली आहे. आता शांततेची वेळ आहे, इराणनं युद्ध थांबवावं असं देखील ट्रम्प यांनी म्हटलंय. त्यामुळे इस्रायल आणि इराण यांच्या युद्धामध्ये आता अमेरिकेने देखील प्रवेश केलेला आहे. अमेरिकेने इस्रायल आणि इराण या युद्धामध्ये प्रवेश केला आहे. इराणच्या तीन आण्विक स्थळांवरती हल्ले करण्यात आले. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी स्वतः या हल्ल्याची माहिती दिली आहे. तर डोनाल्ड ट्रम्प यांनी हे ट्विट केलंय, We have completed our very successful attack on the three nuclear sites in Iran. Donald Trump यांनी हे ट्विट करून संपूर्ण जगाला माहिती दिली आहे. फोर्डो, नातान्ज, इस्फहान या तीन आण्विक स्थळांवरती हल्ले करण्यात आले. तर हल्ले करून आमची विमानं परतली आहेत, आता शांततेची वेळ आहे, इराणनं युद्ध थांबवावं असं देखील या ट्विटमधून डोनाल्ड ट्रम्प म्हणतायत. त्यामुळे आता या सगळ्याचे जागतिक पटलावर काय परिणाम होतात, भारतावर याचा काय परिणाम होतो हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. आताच्या घडीची ही सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय. इस्रायल आणि इराण युद्धासंबंधीची ही सगळ्यात मोठी बातमी आहे.